सोलापूर शहर उत्तरमधील सर्व आपल्या लिंगायत गवळी समाज बांधवांना घरोघरी महायुतीचे उमेदवार विजयकुमार देशमुख यांना पाठिंबा देण्याबाबतचे बैठकीचे निमंत्रण पाठवून सर्व गवळी समाज बांधव बैठकीसाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात आणि एकमुखाने विजयकुमार देशमुख यांना आपण पाठिंबा दिला. आपण कोणत्याही आमिषाला आणि भूलथापांना बळी न पडता त्यांना भरघोस मतांनी निवडून देणार यात तिळमात्र शंका नाही. आपल्या लिंगायत गवळी समाजातील शहर उत्तरमध्ये मतदार नसलेल्या लोकांना सोबत घेऊन खोट्या थापा मारण्यासाठी व गवळी समाजात दिशाभूल करण्यासाठी अखिल भारतीय कौटुंबिक महासंघ स्थापन करून स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी ज्ञानेश्वर अंजिखाने नावाचा स्वयंघोषित अध्यक्ष निर्माण झाला आहे. या ज्ञानेश्वर देवा अंजिखाने नामक अखिल भारतीय कौटुंबिक महासंघाच्या अध्यक्ष म्हणून कोणालाही विश्वासात न घेता स्वतःला अध्यक्ष घोषित करून स्वतःच्या सख्या भावाला सचिव करून सर्व सहकार्यांची दिशाभूल करून कौटुंबिक संघटना तयार केली आहे. अजितदादा पवार यांनी त्यांच्या विशेष निधीतून शासनाला मंजूर केलेला गवळी समाज महालक्ष्मी सांस्कृतिक भवन शेळगी येथील समाज मंदिर ही यांनी दिशाभूल करून दुसरीकडे वर्ग करून घेतले आहे. सदरच्या समाजासाठी मंजूर वास्तू स्वतःच्या अखिल भारतीय कौटुंबिक संघटनेच्या माध्यमातून लाटण्याचा उद्देश या स्वयंघोषित अध्यक्षाचा आहे. याउलट भारतीय जनता पार्टीने गवळी समाजातील उच्च शिक्षित भगिनीला उमेदवारी देऊन निवडून पण आणलं आणि स्थायी समितीच्या वर संधीही दिली. स्वतःच्या पक्षाच्या विरोधात केलेला गैरप्रकार झाकण्यासाठी वारंवार माझं तिकीट कापलं, तिकीट कापलं म्हणून भारतीय जनता पार्टीच्या नावाने बोंब मारत हा स्वयंघोषित अध्यक्ष फिरत आहे का? गवळी समाज बांधवांना वेठीस धरून दिशाभूल करत आहे. हे स्वयंघोषित अध्यक्ष स्वतःच्या मुलाला मध्य विधानसभा मतदारसंघात भाजपचं काम करायला लावत आहे. शहर उत्तरमधील गवळी समाज बांधवांना आणि शहर उत्तरमधील भाजपमधील कार्यकर्ते यांचं भविष्य अडचणीत आणण्याचं काम हा स्वयंघोषित अध्यक्ष करत आहे. महायुती सरकारने श्रीकृष्ण आर्थिक विकास महामंडळ दिले. अजितदादा पवार यांनी त्यांच्या विशेष निधीतून गवळी समाज यासाठी महालक्ष्मी सांस्कृतिक भवनासाठी पन्नास लाख रुपये मंजूर केलेले असताना हा स्वयंघोषित अध्यक्ष स्वतःच्या स्वार्थापोटी महायुती सरकारच्या विरोधात मतदान करण्याचं आवाहन करत आहे. स्वतःची राजकीय पोळी भाजून घेणाऱ्या स्वयंघोषित नेत्याने महानगरपालिकेच्या माध्यमातून समाजाच्या किती तरुणांना नोकऱ्या दिल्या, किती तरुणांना टेंडर मिळवून दिले, किती लाभ मिळवून दिला हे जाहीर करावं व स्वतःचं आत्मपरीक्षण करून पाहावं. लिंगायत गवळी समाजामध्ये स्वतःच्या नावाला किंमत उरली नसल्यानं शहर उत्तरमधील भाजपचे कार्यकर्ते गवळी समाज बांधवांचे नाव स्वतःच्या पत्रकात वापरून लोकांची दिशाभूल करण्याचं काम या स्वयंघोषित अध्यक्षांनी केलं आहे. सर्व शहर उत्तरमधील गवळी समाजाला आवाहन आहे की अशा भूल थापा आणि आमिषाला बळी न पडता समाजाने बैठकीत एकमुखी पाठिंबा दिलेले उमेदवार विजयकुमार देशमुख यांनाच प्रचंड मतांनी विजयी करावं.
असं संजय शहापूरकर, विजय दत्त लकडे, संजय जानगवळी, आप्पा शहापूरकर, राहुल दहीहंडे, सिद्धराम बडवणे, मनोज मलकुनाईक, अक्षय अंजिखाने, विनोद बडवणे, शिव दहीहंडे, आप्पा पंगुडवाले, शंकर गुळसकर, बबलू अंजिखाने, शुभम हुच्चे, सागर दहीहंडे, नागू मलकुनाईक यांनी आवाहन केले आहे.
आणि ते शहर उत्तरचे नसताना देखून इकडं ढवळाढवळ करून, विनाकारण समाजाचे नावं बदनाम करून आणि समाजाचे नावं विनाकारण घालून चौघा जण जाऊन गपचीप अंधारात पाठिंबा दिले आहेत. आम्ही सगळ्या समाज बोलून तुळजापूर हे चोपाड हे आम्ही सगळेजण हजार दीड हजार लोक बोलून आम्ही पाठिंबा मालकाला जाहीर केलेला आहे. आणि यांनी शहर उत्तरला नसताना देखून इथं येऊन ढवळाढवळ करायला लागलेत करणारे.
सिद्धाराम बडवणे, मी राहणार शहर उत्तर मध्ये. काल जे कोणी बाईट दिल्या माझ्याबद्दल ते समाजमध्ये माझं नाव घेऊन बदनाम करायले माझ्या नावाचे. अजून त्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी मा मी मालकाकडे गेलो, हे त्यांना कोण काय सांगितले वेगळं गैरसमजून त्यांनी माझं नाव घेतले आणि त्यांच्या स्वार्थासाठी हे सर्व चालू आहे.
मी माझं नाव आप्पा शापूरकर.
हे थांबा.
माझं नाव आप्पा शापूरकर. मी नव्वद सालापासून भारतीय जनता पार्टीचं काम करतो आणि कुठल्याही आमिषाला बळी न पडता भाजपाच्या पाठीशी राहून आम्ही भाजपाला मत देतो आणि जे काय आमचे जमलेले साथीदार त्यांच्या विचारानुसार आम्ही पाठिंबा देतो. आणि हे जे पत्रक वाटलेत आमच्या घरापुतर येऊन, हे पत्रक मान्य नसताना सुद्धा त्यांनी आजूबाजूच्या लोकांची नावं घेऊन आणि कोणी बैठकीला नसताना सुद्धा त्यांची नावं जाहीर करून पत्रक प्रत्येकाच्या घरी मिठाई आणि पत्रक वाटून गेलेले आहेत. ह्याच्याबद्दल आमचं मालकाला आम्ही पाठिंबा दिलेला आहे. मालक हा आमच्याशी पहिल्यापासून आम्ही मालकाचीच आहे आणि मालक आम्ही आम्ही मालकालाच निवडून देतो. आणि त्यांनी जे हे केलेत ना, मुलगा एकीकडे भाजपमध्ये काम करतो, बाप म्हणजे तुतारीकडे काम करतो, हे हे कुठून आलेलं आहे आणि समाजाला येड्यात काढण्याचं काम करू नये कुणी.
सोलापूर शहर उत्तर मधला सर्व गवळी समाज एक चार दिवसापूर्वी आपण सगळ्यांच्या मोठ्यांची वरिष्ठ लोकांची बैठक घेऊन आपण मालकांना जाहीरपणे पाठिंबा दिलेला होता. आता काही लोकांच्या घरोघरी मिठाई व काही लोकांचे नावं जे पा-, त्या पाठिंब्यासाठी लोक होते तिथं, म्हणजे वरिष्ठ लोक, त्यांचे चुकून नावं घालून इथं घरोघरी पाठवण्यात आलेले आहेत व त्यांच्यासोबत ते मिठाई डबा पाठवण्यात आहे. हे स्वतःच्या स्वार्थासाठी व स्वतःच्या ह्याच्यासाठी म्हणजे काय आपलं स्वतःच्या स्वार्थासाठीच आहे ना, इकडच्या समाजाला समाजात भमर हे निर्माण भ्रम निर्माण करत आहेत.
संभ्रम.
ह्यासाठी सर्व गैरसमज निर्माण करत आहेत. ह्यासाठी सर्व गवळी समाजाचे वरिष्ठ आता इथं जमून ही बाईट देत आहेत की जे पत्रक पोचले आहेत प्रत्येकाच्या घरात, ते पत्रक चुकीच्या पद्धतीत पोचवलेले गेलेत. आता ज्यांचे नाव आहेत त्यांनी इथंच आहेत, पण ते पत्रक गृहीत धरू नका कोणी.
विधानसभा निवडणुकीत राज्यात उद्या मतदान होत आहे. काल रात्री प्रचाराच्या तोफा थंडावल्या. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केली होती. त्यानंतर अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी अचानक त्यांनी माघार घेतली. अशातच आता एक मोठी बातमी राजकीय वर्तुळातून समोर आली आहे. काही तरुण गावोगावी फिरत असून आम्हाला जरांगे पाटलांनी पाठवले आहे, त्यांचा आदेश आला आहे की याच उमेदवाराला मतदान करा. यावर आता जरांगे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. अशा कोणत्याच तरुणांना मी पाठवलेले नाही असे जरांगे यांनी म्हटले. जरांगे म्हणाले, काही जण माझ्याजवळ येऊन बसतात, माझ्यासोबत फोटो काढतात, त्यानंतर आपापल्या मतदारसंघात जाऊन सांगतात की आदेश आला आहे, याला पाडा त्याला पाडा. हे सगळं खोटं आहे. मी माझ्या मायबाप मराठ्यांना सरळ सांगतो की संपूर्ण महाराष्ट्र माझा आहे. प्रत्येक जण ज्याच्या त्याच्या वैयक्तिक भूमिकेवर काम करत आहे. ज्याला पाडायचे त्याला पाडत आहेत, ज्याला निवडून आणायचे त्याला आणत आहेत. त्यांना कोणाला तरी मतदान करावे लागणार आहे. तुम्ही कोणालाही पाडा, कोणालाही निवडून आणा, या भूमिकेवर मी आजही ठाम आहे असे जरांगे म्हणाले.
नमस्कार, मी कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी सोलापूर. सर्वांना माहीत आहे की वीस नोव्हेंबरला परवा आमच्या सोलापूर जिल्ह्या आणि तसेच पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये पोलिंग आहे. तर मी सर्व सोलापूरचे नागरिकांना मी आव्हान करतो की आपण आवर्जून मतदान केंद्रावर जाऊन आपचे मतदान करावे. दोघं ट्रेनिंगमध्ये या पॉईंटवर आम्ही स्ट्रेस केलं आहे की ईपिकची आवश्यकता नाही आहे, वोटर लिस्टमध्ये त्यांचं नाव असलं पाहिजे आणि सोळा प्रकारचे गव्हर्नमेंट I DS approved आहेत. यामध्ये Aadhaar card, PAN card, driving licence, passport आणि अजून प्रकारचे एकूण सोळा प्रकारचे government I Ds approved government I Ds आहेत. त्यापैकी जर एकही त्यांच्याकडे आहे तर ते वोटिंग करू शकतात. तर यावेळी त्या प्रकारचं हे येणार नाही. उद्या जेव्हा सर्व पार्टी डिस्पॅच होणार, डिस्पॅच सेंटरपासून जे मतदान केंद्रासाठी डिस्पॅच होणार, तर त्यावेळी सुद्धा आम्ही अनाऊन्स करत राहणार आणि त्यांना एक शेवटची ट्रेनिंग पण देणार उद्याच की इपिकवर इन्सिस्ट करायचे नाही. जसं मी सांगितलं की वोटिंग सात वाडी सात वाजता सकाळी सुरू होणार, सहा वाजेपर्यंत वोटिंग होईल. सहा वाजेपर्यंत आपण रांगमध्ये लागू शकतात आणि प्रत्येक प्रकारचे अश्योर्ड मिनिमम फॅसिलिटीज आम्ही प्रोव्हाइड केलं आहे. तर हे सर्व माहिती होती आणि जिल्हाधिकारी म्हणून मी आव्हान करतो की सोलापूरचे सर्व नागरिक, प्रत्येक नागरिकने आवर्जून मतदान करून राष्ट्रीय हक्काचे कर्तव्य पार पाडावे. धन्यवाद.
ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर यांची कृपादृष्टी, कर्मयोगी आप्पासाहेब काडादी यांचे आशीर्वाद, ज्येष्ठ नेत्यांच्या शुभेच्छा व सोलापूरकर जनतेच्या मनामनातील उत्स्फूर्त प्रेम आणि विश्वास हीच आपली शक्ती आहे. या शक्तीच्या बळावरच आपण विधानसभेची ही निवडणूक जिंकणार असल्याचा विश्वास सोलापूर दक्षिण मतदारसंघातील अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांनी व्यक्त केला. सोमवारी विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी गंगा निवास या आपल्या निवासस्थानी काडादी यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यापासून प्रचाराच्या शेवटच्या दिवसापर्यंतच्या प्रवासाचा काडादी यांनी आढावा घेतला. अपक्ष म्हणून निवडणूक लढवताना प्रचारासाठी मिळालेल्या केवळ दहा दिवसांच्या काळात इच्छा असूनही प्रत्येकाला भेटता आले नाही. मात्र प्रचारादरम्यान आपण दिलेले प्रेम आणि आशीर्वाद पाहून मी भारावून गेलो आहे. आपले प्रेम वाया जाऊ देणार नाही अशी ग्वाही देतानाच सोलापूरला हायटेक शहर बनवण्याचे आपले स्वप्न आहे. हे स्वप्न साकार करण्यासाठी मला मोठ्या मताधिक्याने विजयी करावे असे आवाहन काडादी यांनी केले. ते म्हणाले, गेल्या दहा दिवसात प्रचारासाठी फिरत असताना सोलापूरकरांकडून मिळालेले प्रेम मी शब्दात सांगू शकत नाही. कर्मयोगी आप्पासाहेब काडादी यांच्याप्रमाणेच जनतेने माझ्यावर उमेदवारीला भरभरून प्रतिसाद दिला. गेल्या दहा वर्षांपासून सत्तेवर असलेल्या लोकप्रतिनिधींनी काहीही कामे केले नाहीत, त्यामुळे या भागाचा अपेक्षित असा विकास झाला नाही. रस्ते, पाणी, ड्रेनेज, सार्वजनिक वाहतूक आणि आरोग्य सेवा अशा मूलभूत सुविधांपासून सोलापूरकर वंचित राहिले आहेत. हे केवळ तुमचे प्रश्न नसून माझेही आहेत याची मला जाणीव आहे. त्यामुळे हे प्रश्न सोडवण्यासाठी आणि विकासाचा संकल्प तडीस नेण्यासाठी आपल्याच कुटुंबातील सदस्य होऊन मी काम करेल अशी ग्वाही काडादी यांनी दिली. कर्मयोगी आप्पासाहेब काडादी यांनी स्थापन केलेल्या संस्थांचे सोलापूरच्या शाश्वत विकासामध्ये महत्त्वपूर्ण योगदान आहे. सर्वाधिक दर देणारा कारखाना म्हणून श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना लौकिक टिकवून आहे. श्री सिद्धेश्वर साखर कारखान्याचे दर जाहीर केल्यानंतरच इतर कारखाने आपला दर जाहीर करतात. याला महाराष्ट्र साक्षीदार आहे. यासोबत शहरातील पहिली स्वायत्त शिक्षण संस्था म्हणून मान मिळवलेल्या संगमेश्वर महाविद्यालयासह श्री सिद्धेश्वर शिक्षण संकुलाच्या विविध संस्था, महिला इंजिनिअरिंग कॉलेज, पॉलिटेक्निकसह सर्व संस्था अतिशय चांगल्या पद्धतीने चालवल्या जात असून या संस्था महाराष्ट्रात नावारूपास आल्या आहेत. या अनुभवाच्या बळावर मी सोलापूरचे प्रतिनिधित्व करताना सोलापूरच्या समस्या सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करेन असा निर्धार काडादी यांनी व्यक्त केला. संस्थात्मक जबाबदारीमध्ये आपण व्यस्त होतो, मात्र सत्ताधारी भाजपवाल्यांकडून सातत्याने होणाऱ्या अन्याय सहन करत घरात बसणे मला शक्य नव्हते, म्हणून मी निवडणुकीच्या मैदानात उतरलो आहे. प्रचारादरम्यान सोलापूर दक्षिण मतदारसंघातील ग्रामीण भाग आणि शहराशी संलग्न असलेल्या भागात मिळालेला प्रतिसाद हा विक्रमी होता.
त्यावरच आपण निश्चित जिंकून येऊ असा मला विश्वास आहे. अपक्ष उमेदवारीबद्दल विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना काडादी यांनी शरद पवार यांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी असल्याचा पुनरुच्चार केला. ज्येष्ठ नेते शरद पवार, सुशीलकुमार शिंदे आणि विजयकुमार मोहिते पाटील यांच्या आग्रहामुळेच आपण निवडणुकीच्या मैदानात उतरलो, परंतु जागा वाटप आणि तांत्रिक बाबींमुळे आपण अपक्ष म्हणून निवडणुकीत उतरल्याचे काडादी यांनी सांगितले. सोलापूरकरांना भेडसावणाऱ्या प्रश्नांची मला जाणीव आहे आणि त्या सोडवण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न राहील, त्यामुळे मला आशीर्वाद द्या अशी साद काडादी यांनी घातली. शाश्वत आणि सर्वांगीण विकासासाठी तंत्रज्ञानाचे प्रतीक असलेले कम्प्युटर हे आपले निवडणूक चिन्ह आहे. हे चिन्ह पहिल्या मतदान मशीनवर सर्वात खाली सोळाव्या क्रमांकावर आहे. या चिन्हासमोरील बटन दाबून विक्रमी मताधिक्याने विजयी करावे असे आवाहन अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांनी केले.
दोनशे एक्कावन्न दक्षिण सोलापूर मतदारसंघातील मतदार बंधू भगिनींना माझा नमस्कार. सोलापूरच्या या दक्षिण सोलापूर मतदारसंघातून मी अपक्ष म्हणून उमेदवारी लढतो आहे याची आपल्याला सगळ्यांना जाणीव आहे. गेले दहा बारा दिवस अतिशय शेवटच्या क्षणी माझा अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज राहिला आणि तेव्हापासून अतिशय कमी वेळात मी दक्षिण सोलापूरच्या ग्रामीण भागात आणि शहराच्या हद्दवाढ भागामध्ये सर्व भागात फिरलो. आपण सर्वांनी माझं अत्यंत मनापासून ज्या पद्धतीनं आपण आप्पासाहेब काडादी यांच्यावरती प्रेम केलं, काडादी परिवारावरती प्रेम केलं, तशाच पद्धतीनं माझं प्रत्येकाने आपल्या गल्लीमध्ये, आपल्या घरामध्ये त्या ठिकाणी जागोजागी स्वागत केलं, औक्षण वाहिलं. अशा पद्धतीचं प्रेम मला वाटतं फार कमी लोकांना मिळालं असेल, परंतु याबद्दल मी अत्यंत आपला आभारी आहे. परंतु गेली दहा वर्ष आपण पाहतोय ज्या भाजपच्या उमेदवारांना आपण त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून पाठवलं, त्यांनी या भागाचा विकास कसा केला याची आपणा सर्वांना माहिती आहे. या भागातला विकास तर झालाच नाही, परंतु शहरातल्या कोणत्याही चांगल्या योजना होत्या त्याही बंद पाडल्या आणि म्हणून दक्षिण सोलापूरचा ग्रामीण भाग असू देत किंवा शहराचा हद्दवाढ भाग असू दे, हा विकासापासून वंचित राहिला आहे. आणि त्या ठिकाणी ज्या पायाभूत सुविधा आहेत, रोड, रस्ते, नाले, पाणी, पिण्याचं पाणी, शेतीचं पाणी, ह्या सगळ्यापासून गेल्या अनेक वर्षापासून हा भाग वंचित राहिलेला आहे. आणि अशा या परिस्थितीमध्ये वास्तविक माझी आमदार म्हणून त्या ठिकाणी होण्याची इच्छाही नव्हती, परंतु एक आपल्या सर्वांच्या आग्रहाखातीर, सर्व नेत्यांच्या आग्रहाखातीर मी या ठिकाणी ह्या ठिकाणी अपक्ष म्हणून उमेदवारी लढतोय. अपक्ष म्हणून त्या ठिकाणी लढताना फार मोठा लढाई त्या ठिकाणी द्यावी लागते याचीही मला कल्पना होती आणि त्या पद्धतीनं मी आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचलो आणि त्या ठिकाणी आपल्याला आपण ज्या पद्धतीनं मला प्रतिसाद दिला आहे त्यामुळं या ठिकाणी ही लढाई आपल्या सर्वांची आहे याची मला जाणीव झालेली आहे. तुमचे प्रश्न हे माझे प्रश्न आहेत आणि ते घेऊन मी ह्या निवडणुकीत उतरलेलो आहे.
अखिल भारतीय नागरिक विकास केंद्र औरंगाबाद यांच्या वतीने घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय चित्रकला स्पर्धेत पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण विभागातील इयत्ता दहावी ब मधील चिरंजीव जगन सत्यनारायण दुस्सा यास कलारत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. केंद्राकडून आयोजिलेल्या चित्रकला स्पर्धेअंतर्गत जगन सत्यनारायण दुस्सा याच्या व्यक्तिचित्रणास प्रथम क्रमांक मिळाला व त्याला कलारत्न पुरस्कारासह सुवर्णपदक, प्रमाणपत्र व एक हजार रुपयांचे पारितोषिक देऊन त्याचा सन्मान करण्यात आला. यास प्रशालेचे कला शिक्षक गणेश तडका यांचे मार्गदर्शन लाभले. याप्रसंगी पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास कॅतम, उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी, सचिव दशरथ गोप, सहसचिव मल्लिकार्जुन सरगम, खजिनदार गोवर्धन कमटम, शालेय समिती अध्यक्ष विजयकुमार गुल्लापल्ली यांनी अभिनंदन केले. याप्रसंगी प्राचार्य युवराज मेटे, उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाळे, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. दिग्गज राजकीय नेत्यांना धक्का देणारे जायंट किलर महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक वेळा पाहायला मिळाले आहेत. सोलापूरच्या राजकारणात पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत त्यावेळी भारत भालके यांनी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांना जोरदार धक्का देत त्यांचा पराभव करत जायंट किलर ठरले. सध्या अशीच परिस्थिती दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात तयार झाली आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आमदार सुभाष देशमुख यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून शिवसेनेचे अमर पाटील, प्रहार पक्षाकडून काँग्रेसचे बंडखोर नेते बाबा मिस्त्री, अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महादेव कोगनुरे, वंचित बहुजन आघाडीचे संतोष पवार, दक्षिण परिवर्तन विकास आघाडीचे युवराज राठोड, अपक्ष उमेदवार ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य ही नेते मंडळी निवडणुकीच्या रिंगणात आहेत. सुभाष देशमुख वनवे जातील अशी चर्चा ऐकण्यास मिळत आहे. भाजपचे मतदान हे न फुटणारे मानले जाते. दोन टर्म आमदार असल्याने त्यांची बांधणी मजबूत झाली आहे, परंतु त्यांना शिवसेनेचे अमर पाटील आणि अपक्ष धर्मराज काडादी, प्रहारचे बाबा मिस्त्री यांचे तगडे आव्हान आहे. पण या सर्वांमध्ये मनसेचे महादेव कोगनुरे, दक्षिण परिवर्तन विकास आघाडीचे युवराज राठोड, वंचित बहुजन आघाडीचे संतोष पवार, अपक्ष सोमनाथ वैद्य यांनीही जोर लावला आहे. या सर्व नेत्यांच्या मतांच्या विभाजनात मी चमत्कार घडवणार आणि माझाच विजय निश्चित असे अपक्ष सांगत आहेत. बाबा मिस्त्री हे मुस्लिम समाजाच्या जोरावर निवडणूक लढवत आहेत. तसेच रुग्णसेवक म्हणून असलेली त्यांची ओळख यामुळे इतर समाजामध्ये देखील ते लोकप्रिय आहेत.
मुस्लिमांसह इतर समाजाची ही मते मोठ्या प्रमाणात आपणाला मिळतील असा दावा मिस्त्री यांनी केला. शिवसेनेचे अमर पाटील यांना युवकांचा प्रचंड प्रतिसाद पाहायला मिळतो. त्यांचे चुलते रविकांत पाटील, माजी आमदार शिवशरण पाटील हे सोबत असल्याने त्यांची ताकद वाढली आहे. मनसेचे महादेव कोगनुरे यांनी दक्षिण विधानसभा डोळ्यासमोर ठेवूनच मागील दोन तीन वर्षांपासून मोर्चे बांधणी केली आहे. त्यांचा असलेला जनसंपर्क तसेच सागर सिमेंटच्या कर्मचाऱ्यांच्या जोरावर ते या निवडणुकीत सर्वांचा अंदाज चुकवतील असे सांगण्यात येते. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संतोष पवार यांनाही प्रचंड असा प्रतिसाद पाहायला मिळतो आहे. दक्षिण परिवर्तन विकास आघाडीचे युवराज राठोड यांचाही प्रचारात जोर पाहायला मिळत आहे. त्यामुळे युवराज राठोड यांनी सुद्धा परिवर्तन घडवण्याचा दावा केला. धर्मराज काडादी हे एक मोठे व्यक्तिमत्व आहे. या निवडणुकीत उभे आहेत. त्यांना मिळालेल्या सर्व समाजाचा पाठिंबा ही त्यांची जमेची बाजू. तसेच माजी आमदार दिलीप माने, काँग्रेस नेते सुरेश हसापुरे, हरीश पाटील, बाळासाहेब शेळके, जाफरताज पाटील, राजशेखर शिवदार ही नेते मंडळी त्यांच्यासोबत असल्याने आणि सिद्धेश्वर कारखान्याची पाडण्यात आलेल्या चिमणीची सहानुभूती त्यांच्याकडे आहे. या निवडणुकीत जर मुस्लिम समाजाने त्यांना साथ दिली तर ते निश्चितच यावेळी जायंट किलर ठरू शकतात. तब्बल तीन टर्म शहरमध्ये या मतदारसंघात प्रतिनिधित्व केल्यानंतर काँग्रेसच्या प्रणिती शिंदे खासदार झाल्या. त्यामुळे या मतदारसंघात इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांना आमदार होण्याची संधी चालून आली आहे. या मतदारसंघात सर्वाधिक मतदार हे मुस्लिम समाजाचे आहेत. त्यानंतर पद्मशाली समाज, मोची समाज, आंबेडकरी समाज, भटका विमुक्त समाज, लोधी समाज, ब्राह्मण समाज यांचा नंबर लागतो. सध्याचे उमेदवार पाहिले तर काँग्रेसचे चेतन नरोटे, भाजपचे देवेंद्र कोठे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे आडम मास्टर हे सर्व समाजाची मते घेऊ शकतात. परंतु एम I एमचे फारुख शाब्दी यांना सर्वाधिक मुस्लिम मते मिळण्याची शक्यता आहे, पण त्यांना धोका तौफिक शेख यांचा आहे. कितीही हाजीसाब आणि पठाण गेले तरी पैलवान यांना मानणारा मुस्लिम समाज पाहता ते या समाजाची किती मते घेतात त्यावर फारुख शाब्दी यांचे भवितव्य ठरणार आहे. चेतन नरोटे हे काँग्रेसचे उमेदवार असल्याने यापूर्वी काँग्रेसला रामवाडी सेटलमेंटमधील भटका विमुक्त समाज, मोची समाज, ख्रिश्चन समाज, बऱ्यापैकी लोधी आणि मुस्लिम समाजाची मते, काही प्रमाणात पद्मशाली समाज, आंबेडकरी समाज तसेच ब्राह्मण समाजाची मते मिळायची. यंदा काँग्रेसने याच मतांवर आपला फोकस केला आहे. पण यावेळेस मोची समाजात बंडखोरी झाल्याने तसेच भारतीय जनता पार्टी भटक्या विमुक्त समाजात घुसल्याने यासह काँग्रेसमधील माजी नगरसेवक एम I am मध्ये गेल्याने काँग्रेस पुढे अडचण झाल्याचे चित्र आहे. आडम मास्तर यांनी आपल्या तीस हजार घरकुलांच्या लाभार्थ्यांवर लक्ष केंद्रित केले आहे. या तीस हजार पैकी सुमारे पंच्याहत्तर टक्के लाभार्थी हे शहर मध्यमधील मतदार आहेत. त्यामुळे मुस्लिम समाज, पद्मशाली समाज, मोची समाज, भटका विमुक्त समाज, आंबेडकरी समाज हे लाभार्थी आहेत. या लाभार्थ्यांच्या पतीपत्नीने जरी एकत्रित मतदान केले तरी सुद्धा आडम मास्तर निवडून येऊ शकतात. पण मुस्लिम समाज एम I am कडे आणि पद्मशाली समाज भाजपकडे आकर्षित झाल्याने मास्तर यांची अडचण होण्याची शक्यता आहे. खरेच जर हे लाभार्थी मास्तर यांच्या प्रयत्नांना लागले तर निश्चितच या ठिकाणी बदल पाहायला मिळेल.
मतदानाच्या एक दिवस आधी पैसे वाटप केल्याच्या आरोपावरून भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे अडचणीत सापडले आहेत. तावडे पैसे वाटप करत असल्याचा आरोप बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आला. यावरून विरारमध्ये मोठा राडा पाहायला मिळत आहे. मविआचे प्रमुख हितेंद्र ठाकूर आणि आमदार क्षितिज ठाकूर देखील घटनास्थळी पोहोचले आहेत. मागील अनेक तासांपासून विवांता हॉटेलमध्ये अडकलेल्या तावडे यांनी आपल्याकडील सर्व आरोप फेटाळले आहेत. तावडे यांनी म्हटले आहे की नालासोपाऱ्यात आज कार्यकर्त्यांची बैठक होती. मतदानाच्या दिवशी आचारसंहितेचे नियम काय आहेत हे सांगायला मी इथे आलो होतो. मात्र हितेंद्र ठाकूर आणि क्षितिज ठाकूर यांचा असा गैरसमज झाला की मी इथे पैसे वाटायला आलो आहे. जर पैसे वाटप होत असेल तर पोलीस आणि निवडणूक आयोग याबाबत चौकशी करतील.